उपस्थित सर्व माता भगिनी आणि काही क्षणात माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या मैदानावर पोहचत आहेत आणि पोहचत असताना आपली ही सभा भर पावसात सुरू आहे मला वाटत नाही पाऊस कितीही जोरात आला तरी एकही मैदानावरचा माणूस हलणार नाही उलट्या खुर्च्या वाढत जातील एकही कमी होणार नाही कारण ही शिवसेनेची सभा आहे भाडखाव लोकांची किंवा गद्दारांची सभा नाही आणि म्हणून आज आपण प्रतिवर्षाप्रमाणे दसरा मेळाव्यासाठी या ठिकाणी एकत्र एक जमलेलो हो। आहोत एकत्र एक जमलेला असताना या महाराष्ट्रामध्ये आताच्या घडीला जर परिस्थिती बघितली तर या महाराष्ट्रातल्या ते तेतीस जिल्ह्यामध्ये हाहाकार उडालेला आहे सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य माणूस अतिशय दुखामध्ये आहे कष्टामध्ये आहे मध्ये आणि असं असताना या महाराष्ट्रातलं सरकार झोपलेलं आहे की जाग आहे या सरकारला जनतेच्या वेदना दिसतात का नाही दिसतात या सरकारला कान आहे की नाही आहे, आहे वेदना ऐकू येतात का नाही येतात या सरकारला डोळे आहे की नाही आहे व्यथा दिसतात की नाही दिसतात आणि या सगळ्यावर बोलायला यांच्याकडे तोंड आहे की नाही आहे अशा प्रकारची स्थिती आताच्या सरकारची आहे बांधवनो मागच्या महिना दीड महिन्यापासून या महाराष्ट्रात अतिवृष्टीनं थैमान घातलेलं आहे जवळपास साठ हजार साठ लाख हेक्टर जमीन पाण्याखाली आहे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे ठिकठिकाणी थीक आंदोलन उभी राहत आहेत थीक ठिकठिकाणी वेगवेगळे राजकीय पक्ष वेगवेगळ्या भूमिका मांडत आहेत आणि या सगळ्या भूमिका मांडत असताना सरकार नुसत्या घोषणेमध्ये बसलेलं आहे हे सरकार काही करत नाही अशा प्रकारची स्थिती आहे आता नितीन बांगुळे पाटलांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा काही शेतकऱ्यांची नावं घेतली आज या देशामध्ये जेवढ्या आत्महत्या झालेल्या आहे या महाराष्ट्राच्या सरकारला लाज वाटली पाहिजे सगळ्यात जास्त जवळपास एकोणचाळीस टक्के आत्महत्या फक्त महाराष्ट्रात झालेली आहे हे सरकार करंट सरकार जसं आलं एक जुलै दोन हजार तेवीस पासून तर आतापर्यंत जून पंचवीस पर्यंत या महाराष्ट्रामध्ये जवळपास आठ हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि मागच्या सात महिन्यामध्ये आठ महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक जानेवारी पासून ऑगस्ट दोन हजार पंच्याऐंशी पर्यंत जवळपास बाराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे बांधवानो ही काही अभिमानाची बाब नाहीये या महाराष्ट्रात एवढ्या आत्महत्या होतात आणि सरकार उघड्या डोळ्यानं या सगळ्या आत्महत्या बघत आहे परवाच्या दिवशी संभाजीनगरात एक मोर्चा झाला शेतकऱ्यांचा संताप शेतकऱ्याचा राग एवढा होता की विभागीय आयुक्तालयामध्ये शेतकरी घुसले मला असं वाटतं या सरकारने शेतकऱ्याला न्याय नाही दिला तर या महाराष्ट्रातील शेतकरी सुद्धा या मंत्रालयात घुसून या, या सरकारला जाव विचारल्याशिवाय राहणार नाहीये कारण या शेतकऱ्यांना मदतीची आवश्यकता ही मदत म्हणजे काही भीक नाहीये आज पंजाब सारखं राज्य वेगवेगळ्या पद्धतीनं मदत जाहीर करत आपल्या या सरकारने एनडीआरएफच्या निकषानुसार मदत जाहीर केली परंतु जर ही मदत जाहीर केली असेल तर या मदतीनुसार या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं भलं होऊ शकत नाही एनडीआरएफ चे निकष अतिशय तोकडे एस डीआरएफ चे निकष अतिशय तोकडे आज ठिकठिकाणी थीक शेकडो नवे हजारो गुरु वाहून गेले कोणाच्या गायी गेल्या कोणाच्या म्हशी गेले कोणाचे बैल गेले एनडीआरएफच्या निकषानुसार फक्त तीन जनावरांना मदत मिळू शकते आज मागच्या महिन्यामध्ये मागच्या आठवड्यात आम्ही मुखेडला गेलो होतो नांदेड मध्ये एका शेतकऱ्याच्या पंचावन्न म्हशी वाहून गेल्या परवाच्या दिवशी उद्धवजी ठाकरे साहेबांनी मराठवाड्याचा सा दौरा केला या भूम मधील एका दातखिळे नावाच्या भूम तालुक्यातील एका पिंपळ गावच्या एका शेतकऱ्याच्या सत्तावीस गायी वाहून गेल्या सांगण्याचा मुद्दा हा की आज मैस असेल गाय असेल लाखाला सव्वा लाखाला दीड लाखाला दोन लाखाला ही येते आणि एनडीआरएफच्या निकषानुसार फक्त पस्तीस हजार सदोतीस हजार रुपये या शेतकऱ्याला मिळू शकतात तेही फक्त तीन शेतकऱ्याला आणि म्हणून बांधवानो अशा पद्धतीने हे एनडीआरएफ चे एफ चे निकष अतिशय तोकडे आज सरकारने काल परवा काही मदत जाहीर केली बावीसशे कोटी परंतु ही मदत जाहीर झालेली नाही माझ्याकडे याचे सगळे सर्क्युलर आहे सरकारने जाहीर केलेले अध्यादेश आहे या अध्यादेशामध्ये या सरकारने जाहीर केलेली रक्कम ही काही बावीसशे कोटी नाही ही, ही मदत फक्त ऑगस्ट पर्यंतच्या अतिवृष्टीची त्यांनी जाहीर केलेली आहे आणि ही मदत फक्त तेराशे एकोणचाळीस कोटीची आहे आज साठ लक्ष हेक्टरचं नुकसान झालेलं असताना ही मदत फक्त पंधरा लाख हेक्टरच्या जमिनीची मदत आहे आणि हे सरकार मदत जाहीर करत असताना या सरकारवर विश्वास ठेवता येणार नाही कारण मागच्या काळात जे हे सरकार आल्यापासून वेगवेगळ्या पद्धतीनं घटना घडल्या कुठे अतिवृष्टी घडली कुठे गारपीट घडली कुठं वेगवेगळ्या नैसर्गिक घटना घडल्या परंतु अजून मार्च दोन हजार तेवीस पासून तर आजपर्यंत जवळपास साडे तेरा हजार कोटी रुपये सरकारचे देणं बाकी आहे सरकारने शेतकऱ्याला देणं बाकी साडेतीन साडे तेरा हजार कोटी रुपये आज बँका सरकार या शेतकऱ्याला कर्ज देत नाही छोट्या छोट्या पतसंस्था ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य महिला असेल शेतकऱ्याला पंचवीस पंचवीस टक्के व्याज आकारून कर्ज घेत आठ दहा दिवसापूर्वी अमित शाह आले होते त्यांनी मोठ्या भुशारक्या मारल्या या देशामध्ये बँका ज्या टॉप बँका त्याच्यात भारत पुढे देश येणाऱ्या परंतु आज सर्वसामान्य माणसाला ग्रामीण भागात बँक नाही सावकाराकडे जावं लागतात छोट्या छोट्या स्मॉल फायनान्स कंपन्या कडे जावं लागतं या फायनान्स कंपन्या वीस वीस पंचवीस पंचवीस टक्के क कर्ज देतात आणि म्हणून बांधवानो हे सरकार आताच्या घडीला जे मदत जाहीर करत ही अतिशय तोकडी आहे बांधवनी या सरकारने आणखी आपल्या टाळूवरच लोणी खाण्याचा निर्णय काल परवा घेतलेला आहे ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच जे कारखान्याकडे पेमेंट आहे या प्रत्येक टनातून पंधरा रुपये सरकारने मदतीचे घेण्याची घोषणा केलेली आहे प्रति टन पंधरा रुपये म्हणजे कर्जमाफी सोडा आपल्या शेतकऱ्याच्या पैसावर डल्ला मारण्याचं काम हे आताच सरकार करत आहे मागच्या वर्षी आठशे चोपन्न लाख मेट्रिक टन उसाच उत्पादन झालं होत आठशे चोपन्न लाख मेट्रिक टन या वर्षी सुद्धा साडे नऊशे लाख मेट्रिक टन उसाच उत्पादन होण्याची शक्यता आहे आणि या प्रत्येक टनामागे पंधरा रुपये सरकारने काल परवा घोषणा केलेली आहे प्रत्येक शेतकऱ्याकडून पंधरा रुपये पर टन घेणारे तुम्ही हिशोब करा साडे नऊ लाख टन रक्कम जर जर ऊस निघाला असेल तर याच्यातून कशा पद्धतीनं हे सरकार रक्कम कट करणार आहे बांधव पंजाब मध्ये सुद्धा अशाच प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे <coughs> या पंजाब मध्ये आपच सरकार आहे मान नावाचे मुख्यमंत्री आहे या पंजाब मध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्याची या सरकारने घोषणा केलेली आहे एक तरी वीस हजार रुपये हेक्टरी पन्नास हजार रुपये या सरकारने देण्याची घोषणा केलेली आहे गाळ काढायला सात हजार दोनशे रुपये देण्याची घोषणा केलेली आहे आणि जी कर्जाचे जी मुदत वाढ ही सहा महिन्याने केलेली आहे येणाऱ्या सहा महिने कोणत्याही प्रकारे कर्जावर व्याज लागणार नाही कर्ज फेडण्याची आवश्यकता नाही जर पंजाब सारखं राज्य जर हे करू शकत तर हे महाराष्ट्र एवढं पुढारलेलं राज्य आपण म्हणतो या राज्यामध्ये पंजाब सारख्या मदत पंजाब सारखी मदत देण्याची आताच्या घडीला आवश्यकता आहे आज या महाराष्ट्रावर नऊ लाख कोटीच कर्ज आहे नऊ लाख कोटीच कर्ज असताना मागच्या काळामध्ये सातत्यानं शेतकऱ्याची किती रकमेची बाकी आहे मी तुम्हाला सांगितलं परंतु या महाराष्ट्रामध्ये चारशे ज्या कारखान्यात या कारखान्याकडे आताच्या घडीला ज्या पद्धतीनं थक हमी शेचाळीस हजार कोटी रुपयाची थक हमीचाळीस हजार कोटीची थक हमी, हमी सरकारने घेतलेली आहे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार या थक हमीची रक्कम राज्य सरकारला भराव लागलेले आज हजारो कोटी रुपये सरकार भरतय मागच्या काळामध्ये काही लोकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला प्रवेश केलेल्या लोकांच्या कारखान्याला सरकारने हमी दिली एन च्या मार्फत अतिशय अवघड आहे एनसीडीसी ची कर्ज एन च कर्ज असं की या कारखान्यानं एक रुपया जरी थकवला तर महाराष्ट्र सरकारचं रिझर्व बँकेमध्ये जे खातं आहे या खात्यातून डायरेक्ट या कर्जाची रक्कम कट कर होते ज्या लोक भारतीय जनता पार्टीत गेले जे लोक भारतीय जनता पार्टीला समर्थन करतात अशा लोकांना अशा प्रकारचं कर्ज मागच्या काळात दिलं गेलं त्याच्यातले काही नाव मी सांगू इच्छितो जे भोरचे आमदार त्यांच्या कारखान्याला चारशे नऊ कोटी रुपये दिले गेले विखे जे आहेत विखे पाटलाच्या कारखान्याला दोनशे दो अठरा कोटी रुपये दिले गेले या सरकारला जे एन सी डी सी च्या मार्फत जे कर्ज दिलं जात हे कर्ज मला असं वाटतं राज्याच्या हिताच नाही जर शेतकऱ्याची एक लाखाची थक आम्ही तुम्ही घेऊ शकत नाही शेतकऱ्याची पन्नास हजाराची दोन लाखाची थक आम्ही आपण घेऊ शकत नाही परंतु अशा धनधानग्या साखर कारखान्याला सरकार मोठ्या प्रमाणात थक हकी थक हमी देत आहे आताच्या घडीला या सगळ्या कारखान्याकडे जवळपास साडे पंधराशे कोटी रुपये येणं बाकी आहे आणि म्हणून हे सरकार या महाराष्ट्रातलं शेतकऱ्याच्या विरोधातलं पीक विमा होता या महाराष्ट्रामध्ये एक रुपये पीक विमा कोणत्याही शेतकऱ्यांना मागितला नव्हता दोन वर्ष दिला आता पीक विमा एक रुपयात बंद केला चार ट्रिगर पीक विम्याचे होते आता फक्त एक टिगर ठेवलं नैसर्गिक आपत्तीमध्ये पीक विमा देऊ शकत होतो आताच्या जा काळामध्ये हा पीक विमा या अटी शर्तीनुसार जर असता या लाखो शेतकऱ्यांना विमा देता असता आणि म्हणून मला असं वाटतं आपण शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित मागणी करू या पीक विमाचे जे, जे निकष शिथिल झाले पाहिजे आज अशा पद्धतीनं सरकारने स्वतःचा खर्च वाचवण्यासाठी या शेताच्या गळ्यावर नख ठेवलेल्या बांधवांना म्हणून येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला लढा द्यावा लागेल पीक विम्याच्या बाबतीत ज्या ज्या अटी शर्ती याच्यात बदल करावा लागणार आहे म्हणून खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळात आपल्याला ना ये लढा द्यायचा आहे उद्धवजी ठाकरे साहेबांनी मागच्या काळामध्ये दौरा केला हा दौरा मराठवाड्याच्या पाच जिल्ह्यामध्ये झाला या लातूर मध्ये ते गेले धाराशिव मध्ये गेले बीड मध्ये गेले जालन्यामध्ये गेले संभाजीनगरात गेले गावगाव उद्धवजी ठाकरे साहेब थांबले मोठे बुट घालून चिखलात जायचं नाही असं नाही शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेले शेतकऱ्याच्या व्यथा ऐकल्या शेतकऱ्याच्या कथा ऐकल्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी रात्री उशिरा पर्यंत दौरा केला आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं दुःख जाणून घेतलं आणि या काळात शेतकऱ्यांनी कोणते आठवण करून दिले असेल तर उद्धवजी ठाकरे साहेबांनी केलेली दोन लाख रुपयाची कर्जमाफी आजही शेतकऱ्याला ही दोन लाखाची कर्जमाफी आठवते आताच्या या परिस्थितीमध्ये शेतकरी रोज मरत आहे शेतकरी रोज मरत असताना त्याचा कोरा होण्याची आवश्यकता आज मंत्री वेगवेगळ्या मंत्र्यावर मोठ्या पद्धतीने कर्ज आज आहे आज म्हटले लाडकी बहिणीची पंच लाडक्या बहिणीसाठी आम्ही पंचेचाळीस हजार कोटी रुपये दिले लाडक्या बहिणीसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये दिले पण तो या लाडक्या बहिणीचा नवरा आज मरतोय या लाडक्या बहिणीचा बाप आज मरतोय या लाडक्या बहिणीचं कुंकू पुसलं जातोय या लाडक्या बहिणीच्या लेकराबाळाचे दप्तर वाहून गेले या लाडक्या बहिणीच्या लेकराबाळाला खायला अन्न नाही आणि हे पंचेचाळीस हजार कोटी रुपये पंधराशे रुपये दिल्याच्या गप्पा मारणार सरकार या महाराष्ट्राचे बांधवानो म्हणून ही लाडकी बहीण आज व्यथित आहे या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये नाही तर या लाडक्या बहिणीला कर्ज माफीची आवश्यकताय आज या लाडक्या बहिणी विधवा होतात एकीकडे देवा भाऊ म्हणून जवळपास शंभर शंभर कोटी रुपयाच्या जाहिराती द्यायच्या कोणती साईन पोस्ट कंपनी शंभर कोटीच्या जाहिराती दिल्या राऊत साहेब तुमच्यावर फक्त पंधरा लाख रुपयाचा आरोप टाकून तुम्हाला जेल मध्ये टाकलं शंभर कोटी रुपयाच्या जाहिराती दिल्या कोणी दिल्या बेनामी मालमत्ता बेनामी नावानं दिली गेली शंभर कोटीचं जाहिराती बांध्यापासून चांद्यापर्यंत सगळ्या ठिकाणी देवा भाऊ जाहिराती लागल्या देवा भाऊच्या या बहिणी आज विधवा होतात परंतु या भावाला याची चिंता नाही अशा पद्धतीने सगळी स्थिती आहे आज या सगळ्या स्थितीमध्ये दे। देवा भाऊ सारखे मुख्यमंत्री प्रचंड प्रमाणात जाहिराती देतात एक मंत्री या राज्यामध्ये छोट्याच्या नातवाला घेण्यासाठी ऐंशी ऐंशी लाख रुपयाची कार घेतात देवा भाऊ शंभर शंभर कोटीच्या जाहिराती देतात आणि देवा भाऊ नंतर सांगतात की ओला दुष्काळ ही संकल्पनाच नाही देवा भाऊचं हे पत्र आहे काल उद्धवजी ठाकरे साहेबांनी सुद्धा दाखवलं हे पत्र आहे देवा भाऊच हे पत्र आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना लिहिलेलं आणि त्यांनी लिहिलेलं आहे परतीच्या पावसाने जो पाऊस आला याच्या तातडीनं मदत करा अशा पद्धतीचं पत्र लिहिलेलं आहे बरंच लिहिलेलं आहे मी वाचत नाही परंतु जिल्ह्यात पूर्वीच्याच पंचनाम्यावर नुकसान भरपाई अजून मिळाली नाही यांच्यात अजून पंचनामेच झालेले नाही बांधव त्याचप्रमाणे सगळ्यात शेवटी असं म्हणतात नुकसानीची व्यापकता आणि सार्वत्रिक झालेले नुकसान पाहता तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून दुष्काळाच्या निकषाप्रमाणे ही मदत दिली गेली पाहिजे आपण तातडीनं लक्ष घालावे अशा प्रकारचं पत्र लिहिले आता तुम्ही काय करताय आता तुम्ही काय करता हे तुमचं पत्र आहे पाच वर्ष मुख्यमंत्री होते तुम्ही चौदा ते एकोणावीस लिहिलेलं पत्र तुम्हाला माहिती नाही दुष्काळी संकल्पना ओला दुष्काळी संकल्पना काय आणि म्हणून हे सरकार खोट बोलत आहे सरकार खोट बोलत असताना आज हा शेतकरी खऱ्या अर्थानं याला मदतीची आवश्यकता आहे आज ही मदत जर बघायला गेलं तर मला असं वाटतं सरकारची द्यायची तयारी नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये भले दिवाळीचा सण असेल शिवसेनेला लढा उभा राहावा लागेल हा लढा शेतकऱ्यासाठी असेल हा लढा असेल शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी हा लढा असेल पीक विम्याच्या वेगवेगळ्या अटी शर्तीसाठी हा लढा असेल हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळाली पाहिजे याच्यासाठी हा लढा शिवसेनेला करावा लागेल आणि मी शंभर टक्के सांगतो हा दसरा झाल्यानंतर शिवसेना या महाराष्ट्रात हा लढा उभा केल्याशिवाय राहणार नाही आज आम्ही मागणी करतोय ही मागणी करत असताना जिल्ह्यावर जाऊ तालुक्याच्या तहसील जाऊ वेळ प्रसंगी मंत्रालयात घुसू परंतु या सरकारला शेतकऱ्याला न्याय द्यायला आम्ही भाग पाडू म्हणून या मेळाव्याच्या माध्यमातून शिवसेनेचा हा मेळावा विचाराचा मेळावा आहे ऐंशी टक्के शेतकरी या समाजाचा या महाराष्ट्राचा मुख्य घटक आहे आणि शेतकरी व्यथित असताना शेतकरी दुखी असताना ही शिवसेना थांबू शकत नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या दसऱ्याच्या निमित्तानं आपल्याला संकल्प करायचा आहे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली येणारा काळात एक व्यापक लढा करू आणि या शेतकऱ्याला न्याय देण्याचा संकल्प आपल्याला करावा लागेल उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेली दोन लाखाची कर्ज माफी कर्जमुक्ती आपल्याला आठवा लागेल ही कर्जमुक्ती खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला ऐतिहासिक ठरली होती आज या सगळ्या कर्जमाफीच्या बद्दल हे सगळे लोक प्रश स्वतःचे शब्द फिरवतात पण तो शब्द फिरवत असताना मला असं वाटतं यांनी सरकार यायच्या आधी काय काय बोलले लक्षात ठेवा आता काय काय बोलतात लक्षात ठेवा आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये शिवसेना शांत बसू शकत नाही पंजाबने ज्या पद्धतीनं लढा दिला पंजाब ज्या पद्धतीनं या सगळ्याला शेतकऱ्याला मदत करते म्हणत ही मदत येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेला मिळण्याची आवश्यकता आहे मदत मिळवण्यासाठी आपल्याला लढा द्यावा लागेल हा लढा करत असताना शिवसेनेनं ज्या पद्धतीनं उद्धवजींच्या नेतृत्वाखाली एक कर्जमाफी केली होती येणाऱ्या काळात सुद्धा ही कर्जमाफी आवश्यक आहे मी फक्त एक व्हिडिओ एक अर्धा मिनिटाचा आपल्याला ऐकवतो हो पाणी गेलेलं मोबाईलमध्ये बता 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 दौल। कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे तीस तारखेच्या आपापले आप पैसे भरा कर्जाचे त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही अजित दादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे एकीकडे एक देवेंद्र फडणवीस म्हणतात सात बारा कोरा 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 अजित दादा म्हणतात तीस तारखेपर्यंत पैसे भरा असं हे लबाड सरकार आहे मला वाटतं या लबाड सरकारच्या वर्ध्यात येणार का आपण संकल्प करू आज विजयादशमी आहे या विजयादशमीच्या दिवशी आई भवानीनं जगदंबेनं महिषासराचं मर्दन केलेलं आहे आजचं हे राज्यातलं सरकार महिषासुराचा अवतार आहे मात्र हा महिषासुराच्या अवतार आला शिवसेना रूपी आई भवानीची तलवार निश्चित नेस्त नाबूद करण्यासाठी आपण संकल्प करावा अशा प्रकारची विनंती आव्हान करतो थांबतो धन्यवाद